मराठी एकीकरण समिती मिरा-भाईंदर शहराच्या वतीने आज शिवजन्मोत्सव निमित्ताने आज मोठा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. मिरा-भाईंदर शहरातील सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र करून आज हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. आयोजकाच्या सांगण्याप्रमाणे या कार्यक्रमामध्ये कोणत्याही राजकीय पक्षाचा हस्तक्षेप नसून हा संपूर्ण कार्यक्रम हा स्वयंस्फूर्तीने आयोजित करण्यात आले आहे आणि या कार्यक्रमामध्ये सर्व जाती धर्माचे व सर्व पक्षीय लोकांचे यामध्ये सहभाग आहे. आणि आज या कार्यक्रमाला इथे शिव प्रतिमेस पुष्पार्पण करून हा कार्यक्रमाची सुरुवात करण्यात येणार आहे. आता थोड्याच वेळात या कार्यक्रमाची सुरुवात इथून करण्यात येणार आहे. तर जवळपास 10,000 लोकांचा या कार्यक्रमात सहभाग असेल असं या आयोजकांचं म्हणणं आहे. सावंत साहेब, एक सांगा की आज जी शिवजयंती साजरी केली जाते त्याचे संयोजक कोण आहेत आणि काय तुमचा आजच्या कार्यक्रमाची रूपरेषा कशी आहे?
आपलं हे मराठी एकीकरण करण्याकरता निर्माण झालेलं मराठी एकीकरण समिती महाराष्ट्र राज्य पातळीवरची ही आमची संघटना आहे आणि सर्व महाराष्ट्रातील मराठी प्रेमी लोकांनी एकत्र यावं, विशेषतः जे भूमिपुत्र आहेत त्यांना एकत्र करण्याकरता आमची संघटना काम करते. मराठी भाषा, मराठी संस्कृती, मराठी परंपरा आणि मराठी शाळा टिकवणे, मराठी उद्योजक घडवणे आणि मराठी अर्थकारण याच्याकरता आमची संघटना विशेष काम करते. त्याचाच हा भाग म्हणून एक शिवजयंती हे एक निमित्त आहे. आज आमचं हे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मदिवस, त्यांची शौर्यगाथा, त्यांची जी नीती आहे, त्यांचा आदर्श आहे, त्याचं लोकांना दर्शन घडावं याच्याकरता आम्ही आज उत्सव इथे आम्ही साजरा करीत आहोत.
तुम्ही सांगा साहेब, या आजच्या कार्यक्रमाच्या दिवशी आज जे बाईक रॅली वगैरे आयोजित करण्यात आलेली आहे तर कशा प्रकारचा कार्यक्रम आहे आणि किती यामध्ये लोकांचा प्रतिसाद मिळतो?
आज या मिरा-भाईंदर शहरामध्ये प्रथमच एक बिगर राजकीय संघटनेमार्फत आणि रयतेचा वाली जाणता राजा प्रतिष्ठानच्या माध्यमातून एक शिवजयंती आयोजित करत आहोत. या शिवजयंती उत्सवाच्या निमित्ताने एकच सांगणं आहे की शहरातील जे मराठी माणूस किंवा स्थानिक भूमिपुत्र जो कुठेतरी दुरावलेला आहे त्यांनी एकत्र यावं आणि या मराठमोळ्या कार्यक्रमात सहभागी व्हावे अशी आमची इच्छा होती. त्यांनी एका कार्यक्रमाच्या निमित्ताने एकत्र यावं त्यासाठी हा भव्यदिव्य कार्यक्रम आहे. आता थोड्याच वेळामध्ये या काशीमीरा शिवाजी महाराजांच्या स्मारकापासून दुचाकी चारचाकी भव्य अशी मिरवणूक निघणार आहे आणि संध्याकाळचा कार्यक्रम हा 4 वाजता कैलासवासी हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मैदानामध्ये भाईंदर पूर्वला 4 वाजल्यापासून सांस्कृतिक कार्यक्रम आहे. त्याचे विविध असे कार्यक्रम त्या ठिकाणी आम्ही आयोजित केलेले आहेत. फक्त मीरा भाईंदरकरांसाठी एक मी आवाहन करतो की तुम्ही सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा आणि या कार्यक्रमाची रूपरेषा जी आपण आखलेली आहे त्याला असा उत्तम प्रतिसाद द्यावा असे आम्ही या ठिकाणी तुम्हाला आवाहन करतो.
यामध्ये साहेब कुठल्याही राजकीय पक्षाचं समर्थन आहे तुम्हाला किंवा काय?
नाही, आता तुम्हाला आमच्या सामंत सरांनी सांगितल्याप्रमाणे की आमची मराठी एकीकरण समिती महाराष्ट्र पातळीवरती अराजकीय पद्धतीने काम करते आणि या मिरा-भाईंदर शहरामध्ये त्यांचं संघटनेचं मुख्य कार्यालय असल्यामुळे या शहरामध्ये जे मराठी माणसाची दशा आहे, जे स्थानिक भूमीमध्ये दशा आहे त्यांना एकत्रित करण्यासाठी आणि महाराजांची कीर्ती या आपल्या भावी पिढीला समजावी, त्यांचे शौर्य कळावे, त्यासाठी हा कार्यक्रम अराजकीय पद्धतीनेच असणार आहे. हा सर्व जातीय, पक्षीय, धर्मीय सर्व लोकांना एकत्रित करण्यासाठी कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
धन्यवाद. तर हे पाहिलं आपण की आज मराठी एकीकरण समिती मिरा-भाईंदर शहराच्या वतीने आज हा शिवजयंती उत्सव जन्मोत्सवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे आणि हा कार्यक्रम कुठल्याही राजकीय पक्षांच्या मदतीशिवाय केला जात आहे. यामध्ये सर्व जाती धर्माचे व सर्व पक्षीय लोकांचा सहभाग असणार आहे असं आज आयोजकांतर्फे सांगण्यात आलेलं आहे.
या प्रसंगी मराठी एकीकरण समितीचे पदाधिकारी आणि माजी महापौर गीता जैन यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली आणि त्यानंतर या कार्यक्रमाची औपचारिकरित्या सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमामध्ये अनेक राजनैतिक पक्षाच्या कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी भाग घेतला होता. त्याचप्रमाणे या कार्यक्रमामध्ये स्त्रियांचा देखील फार मोठ्या प्रमाणात सहभाग दिसत होता. तसेच या कार्यक्रमामध्ये सर्व जाती धर्माचे लोक आवर्जून उपस्थित होते. हा कार्यक्रम प्रथमच मोठ्या प्रमाणात शहरामध्ये साजरा करण्यात आला.
शिवजन्मोत्सव कार्यक्रम हा आयोजित करण्यात आलेला आहे. मोठ्या प्रमाणात पहिल्यांदाच एवढा मोठ्या प्रमाणात कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहे. तर काय म्हणाल या कार्यक्रमाच्या संदर्भात?
सर्वप्रथम तर सर्वांना शिवजन्मोत्सवाच्या शुभेच्छा. मीरा भाईंदरमध्ये शिवजयंतीचे उत्सव नेहमी साजरे होतात, परंतु यंदा मराठी एकीकरण समितीच्या वतीने जाणता राजा प्रतिष्ठान, रयतेचा वाली जाणता राजा प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि हा दरवर्षी कार्यक्रम साजरा करण्याचा आमचा मानस आहे.
थोडा 2 मिनिटं बाजूला आल का?
आज मीरा भाईंदर शहरात मराठी एकीकरण समितीच्या वतीने शिवजन्मोत्सव साजरा करण्यात आला. हा कार्यक्रम जरी सर्व जाती धर्माचे व सर्व पक्षीय लोकांनी एकत्र मिळून साजरा करण्यात आल्याचे सांगण्यात येत असले तरी देखील आजच्या कार्यक्रमाला गीता जैन यांचा प्रभाव स्पष्टपणे दिसत होता, कारण या कार्यक्रमाचे आयोजन गीता जैन यांनी केले आहे असे सांगण्यात येत होते. त्याच पद्धतीने आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने गीता जैन यांनी आपले एक राजकीय शक्ती प्रदर्शन घडवण्याचा प्रयत्न केला होता असं राजकीय विरोधकांचं म्हणणं आहे. तरी या निमित्ताने आता राजकारण शहरामध्ये तापत आहे असे एक चित्र निर्माण झालेलं आहे आणि कुठे ना कुठे या शिवजयंती कार्यक्रमाचा वापर आपल्या राजकीय उपयोगासाठी करण्यात येत असल्याचं बोललं जात आहे.
तरी याचे राजकीय परिणाम काय होतील हे तर येणारा काळच ठरवेल. तोपर्यंत तुम्ही पाहत रहा LOKHIT NEWS आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.